मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, बायबल हा ख्रिस्ती धर्मग्रंथ कोणत्या भाषेत लिहिला होता? ए इंग्रजी, B Latin, C French, D Marathi. उत्तर आहे बी लॅटिन भाषेत लिहिला होता. पुढचा प्रश्न, सदुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धा कोठे पार पडल्या आहेत? A Amravati, B Nagpur, C Akola, D Washim. उत्तर आहे सी अकोला. पुढचा प्रश्न, सदुष्टा सदुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेत कोणत्या राज्याने सर्वाधिक सुवर्णपदके जिंकली आहेत? A Maharashtra, B Bihar, C Goa, D Rajasthan. पर्याय ए महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या उल्फा या बंडखोर संघटनेने केंद्र सरकारसोबत शांतता करार केला आहे? A Maharashtra, B Assam, C Manipur, D Bihar. उत्तर आहे बी आसाम. पुढचा प्रश्न, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? A Nagpur, B Chandrapur, C Gondia, D Amravati. उत्तर आहे पर्याय डी अमरावती. सांगा पाहू, मी हवेपेक्षा हलका आहे परंतु दहा लाख माणसे मला वर उचलू शकत नाहीत. ओळखा पाहू मी कोण? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. आपल्या मुलांना, शालेय मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत. तलाठी भरती, पोलीस भरतीसाठी सुद्धा हे प्रश्न उपयुक्त आहेत. धन्यवाद.